नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आरोग्यासंदर्भात ज्या ज्या काही अडीएंट्री होत्या त्याकरता माननीय उप मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री यांच्या सातत्याने मी जरा आपले जामनेक सर रंगारी सर आणि अन्य पदाधिकारी सातत्याने घेत होतो आज राज्याचं बजेट या ठिकाणी सादर केलं आहे बजेटच्या पूर्वी शिक्षण शिक्षणमंत्री दी दीपकजी केसरकर साहेब यांची मी स्वतः भेट घेतली सोबत माझ्या जा जामलीक सर होते रंगारी सरसुद्धा होते आणि त्यांना या संदर्भात आम्ही विचारलं की पुढील जो टप्पा आहे या संदर्भात किंवा अनुदानाच्या संदर्भात काय आपण तरतूद केली आहे तर त्यावर त्यांनी सांगितलं की बजेटमध्ये हा वाढीव टप्पा घेण्याची गरज नाही ऑलरेडी मी फाईल मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी तयार करायला सांगितली आहे आणि हे अधिवेशन संपण्यापूर्वी वाढीव टप्पा असेल किंवा अनुदानाच्या संदर्भातल्या ज्या ज्या काही गोष्टी असतील त्या पूर्ण केल्या जातील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे म्हणून राज्यातील जे अंशतः आमदारित शिक्षक असतील अघोषित शिक्षक असतील त्यांनी थोडासा संयम बाळगावा आणि हे अधिवेशन संपण्यापूर्वी जेव्हा मंत्रिमंडळाची बैठक लागेल याच अधिवेशनादरम्यान त्यावेळेला आपलं हे अंश दानोरांचा पुढचा टप्पा प्रचलित धोरणानुसार केला जाईल देल असं त्यांनी मला सांगितलं आहे नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका